मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, कधी कधी कळत नाही की बी जे पी एक अशा प्रकारचे निर्णय किंवा काम का करते की त्या निर्णयांमुळे त्यांच्या मतदारांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना तोंड लपवून फिरावं लागेल, त्यांना लाज वाटेल असं काम बी जे पी का करते किंवा ते करायची गरजही आहे का आणि ते काम केल्यानं पक्षाला फायदा होणार आहे का, असा साधा प्रश्नसुद्धा हे लोक विचार करत नाहीत असं मला कधी कधी वाटायला लागतं. आणि असाच एक पराक्रम बी जे पीने चार दिवसांपूर्वी केला आहे, ज्या कामामुळे बी जे पीवर अनेक प्रकारचे नेते हे आता चिखलफेक करतायत. ते काम, ते पराक्रम म्हणजे Saugat e Modi नावाची एक किट ईदच्या निमित्तानं मुस्लिम समाजातील अनेक लोकांना वाटण्यात येणार आहे. त्या किटमध्ये सांगण्यात येतं आहे की कपडे, डाळ, तांदूळ, शेवया, मोहरीचे तेल, साखर आणि खजूर असे काही पदार्थ असणार आहेत. आणि आकडा पण फार मोठा आहे, जवळपास एक पस्तीस हजार मस्जिदींच्या जे मौलाना वगैरे आहेत किंवा त्या मस्जिदींशी जे जे लोक जोडलेत त्या लोकांना ही किट देण्यात येणार आहे. आता विचार करा मित्रांनो, बी जे पी सारखा पक्ष जो एका बाजूला वक्फ अमेंडमेंट बिल सारखा एक विधेयक पास करण्याचा प्रयत्न करतोय, मागच्या आठ महिने झालं तुम्ही प्रयत्न करताय की ती हा बिल कसाही करून पास केला पाहिजे, तेव्हा जे पी सी बसवली, डिस्कशन झालं, अनेक आरोप तुमच्यावर लावले, अनेक चिखलफेक, त्या चिखलाचे शिंतोडे तुम्ही सहन करून घेतले आणि एका बाजूला तुम्ही मथुरा, काशी, संबल अशा मंदिरांना परत एकदा मिळवण्यासाठी, हिंदूंना न्याय देण्यासाठी, ऐतिहासिक जो एक अत्याचार हिंदूंवर झालाय त्याचा बदला घेण्यासाठी जे प्रयत्न बी जे पीचे अनेक कार्यकर्ता नेते करतायत आणि या सगळ्याच प्रयत्नांवर, त्यांच्या मतदारांवर एक प्रकारे बी जे पीचे शीर्ष नेतृत्व हे मुतण्याचं काम करतायत. हो मित्रांनो, हेच शब्द मला आज वापरावे लागतायत, मुतण्याचं काम करतायत की Saugat e Modi अशा प्रकारच्या किट हे बी जे पीचं शीर्ष नेतृत्व हे मुसलमानांमध्ये वाटण्याचं काम करते असा निर्णय त्यांनी घेतलाय. कारण त्यांना काय वाटतंय की डाळ आणि तांदूळ आणि काही तुमचे खजूर घेऊन मुस्लिम तुम्हाला मतं देणार आहेत. कारण मागचा जर डेटा तुम्ही बघितला तर अनेक सरकारी योजनांमध्ये मुसलमानांनी मोठ्या प्रमाणात आपला फायदा करून घेतलेला आहे. तुमच्याच खासदारांनी, तुमच्याच मंत्रींनी सभागृहात डेटा दिलेला आहे. तो डेटा मी फक्त तुमच्यासमोर ठेवतो की प्रधानमंत्री आवास योजना ही जी एक घर बांधून देण्याची योजना आहे सरकारची, त्यात दोन हजार पंधरापासून एक पॉईंट नऊ कोटी घरं जे आहेत ते मंजूर झालेत. त्यापैकी पंच्याऐंशी पॉईंट पाच लाख घरं ही बांधून पूर्ण झाली आहेत आणि त्यापैकी तेरा पॉईंट पंचेचाळीस लाख घरं ही फक्त आणि फक्त मुसलमानांना मिळालेली आहेत, म्हणजे जवळजवळ बारा पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के हिस्सा. पण तुम्हाला यातली मतं किती मिळाली आहेत?
तर ती सांगण्यासारखी सुद्धा नाही आहेत, इतकी लाजीरवाणा आकडा आहे. दोन हजार चौदाला जर तुम्ही बघाल तर जवळजवळ एक आठ टक्के जे मुस्लिम लोकांनी तुम्हाला मतं दिली आहे तेच आठ टक्के दोन हजार एकोणीसला सुद्धा राहिले. पण दोन हजार चोवीस येईपर्यंत जे तुमचा नारा होता सबका साथ सबका विकास सबका प्रयास, या नाऱ्यांना पूर्णपणे एक लात मारून मुसलमानांनी काँग्रेस आणि ओवेसी सारख्या पक्षांना मतं दिली आहेत. आणि बी जे पीला मतं किती मिळाली? फक्त आणि फक्त सहा टक्के. आणि किती योजनांमध्ये यांचा हिस्सा आहे? जवळपास पंधरा टक्क्यांपर्यंत. म्हणजे योजनांचा सर्वपणे आपल्याला लाभ घ्यायचा आहे, घरं बांधून घ्यायची, राशन घ्यायचं, वॅक्सिन पण घ्यायची, सगळं घ्यायचं. पण ज्या सरकारने आपल्याला हे सगळं दिलं आहे त्या सरकारला मात्र मतं द्यायची नाही. मोदी तेरी कबर खुदेगी, भारत तेरे तुकडे होंगे, इंशाअल्लाह इंशाअल्लाह असे नारे देणारे हे मुस्लिम, आणि त्यांच्यासाठी तुम्ही Saugat e Modi अशा किट वाटणार असाल तर तुम्ही सरळ सरळ Hindutva च्या नावावर दगा करताय. आणि तुम्हाला Hindutva च्या नावावर जी काही मतं भेटतायत, आमच्यासारखी लोकं तुम्हाला मतं देतायत ना, आमच्या तोंडावर तुम्ही मुतताय, एकदम सरळ सरळ मुतताय. याला दुसरं कोणतंही लॉजिक मला लावता येत नाहीये, कारण बिहारचं इलेक्शन आहे म्हणून एक लॉजिक दिलं जातंय, तो सुद्धा मूर्खपणा आहे. कारण बिहारमध्ये ज्या एक दोनशे चाळीस किंवा जवळपास जे काही आमदार हे विधानसभा क्षेत्र आहेत त्यात एक तीस बत्तीस जागा असतील, ज्यात तीसपेक्षा जास्त, तीस टक्क्यांपेक्षा जास्त मुस्लिम एक लोकसंख्या आहे. त्याही मेजॉरिटी जागांवर लालू प्रसाद आणि काँग्रेसचा हा दबदबा आहे. त्यामुळं त्या जागांमधल्या अनेक जागा या तुम्ही कधीच जिंकू शकणार नाही हे तुम्हाला माहिती आहे. तरीसुद्धा तुम्ही या Saugat e Modi सारख्या किट वाटून तुमच्या इतर राज्यांमध्ये तुमच्या नावावर हे चिखलफेक करून घेताय. कारण आज जर तुम्ही बघाल तर उद्धव ठाकरेंपासून काँग्रेसपर्यंत प्रत्येक पक्ष हा बी जे पीवर थुंकतोय की एका बाजूला तुम्ही वक्फ बोर्डसारखे बिल आणता आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही Saugat e Modi सारख्या किट वाटताय. आणि हे खरंच दोगलापण आहे, दुटप्पीपण आहे. आजपर्यंत बी जे पीचे समर्थक, त्यांचे कार्यकर्ते तुमच्या पक्षाला हिंदुत्ववादी पक्ष म्हणून प्रचलित करत आलेत. बी जे पी म्हणजे Hindutva, Hindutva म्हणजे बी जे पी, आणि त्यांचंच Hindutva हे संपूर्ण भारतातलं सगळ्यात खरं आणि स्पष्ट Hindutva आहे असं तुमचे नेते म्हणतात. आणि तुमचे कार्यकर्ते सुद्धा ह्याचाच निवडणुकीदरम्यान प्रचार करत असतात, जे की तुम्ही हरियाणा, महाराष्ट्र, दिल्लीच्या विधानसभाच्या निवडणुकांदरम्यान केलं आणि त्याचा फायदा तुम्हाला झाला. इथले महाराष्ट्रातले संतजन सुद्धा तुमच्या पक्षासाठी प्रचार करत होते. आमच्यासारखे छोटे मोठे पत्रकार सुद्धा बी जे पीला एक मदत व्हावी अशी भूमिका आम्ही मांडत होतो, कारण तुमच्या सरकारमध्ये या राज्याचं भलं झालेलं आहे म्हणून. फक्त तुम्ही Hindutva चे विचार मांडता आणि त्याचे एक प्रकारे पुरोधा होण्याचं नाटक करता म्हणून नाही. कारण आता मला असं म्हणावं लागतंय की तुम्ही Hindutva चं फक्त निवडणुकीदरम्यानच एक प्रकारे नाटक करत असता, कारण Saugat e Modi आणि अशा प्रकारचे हे किट देऊन हेच एक मेसेज तुम्ही आजपर्यंत देण्याचा प्रयत्न करताय. आणि त्यामुळं मी सतत माझ्या व्हिडिओजमध्ये म्हणत आलो आहे की बी जे पी ही कधीच हिंदुत्ववादी विचारधारेचा पक्ष नव्हता नव्हता मित्रांनो. अटल बिहारी वाजपेयींपासूनचा काळ तुम्ही आठवा, जेव्हा राम मंदिर जेव्हा हा मुद्दा तापलेला होता, बाबरी मस्जिद जी एक ढाचा आपण त्याला म्हणू की तो ढाचा पाडण्यात आला, तेव्हा बी जे पीच होती. जेव्हा स्पष्टपणे त्यांनी म्हणलेलं होतं की यात आमचं काही हात नाही आहे, तेव्हा बाळासाहेब ठाकरे होते, त्यांनी म्हणलेलं होतं की ही ढाचा, ही मस्जिद किंवा जी काही ढाचा वगैरे असेल तो जर शिवसैनिकांनी पाडला असेल तर त्याचा मला गर्व असेल. आणि दुसऱ्या बाजूला बी जे पी काय करत होती, तर नाही नाही एक आम्ही आमचा काही याच्यात हात नाही आहे, आमचे नेते तिथे नव्हतेच, अशा प्रकारचा बचाव करण्याचा प्रयत्न करत होते. जेव्हा मोदी दोन हजार दोनचे दंगे मुख्यमंत्री असताना गुजरातमध्ये झाले आणि हळूहळू करत त्यांच्या विरोधात एक मुस्लिम विरोधी इमेज क्रिएट करण्यात आली आणि Hindutva चा सगळ्यात मोठा नेता म्हणून Narendra Modi यांची एक छबी बनवण्यात आली, त्याच्यानंतर बी जे पीला यश आलेलं आहे, त्याच्यानंतर यश आलेलं आहे. तोपर्यंत तुम्हाला बहुमत मिळवता आलेलं नव्हतं. एक एक खासदारासाठी तुम्ही मरत होता लोकसभेत. जेव्हा तुम्ही Hindutva ची बाजू घेतली, Hindutva च्या एक प्रचारावर तुम्ही दोन हजार चौदाला बहुमत मिळवलं, दोन हजार एकोणीसला अजून जास्त बहुमत मिळवलं, तेव्हा ते हिंदुत्ववादी मतांमुळे मिळवलं होतं. कोणत्याही प्रकारचं तुमचं सबका साथ सबका विकास याच्यामुळे काहीही घंटा झालेलं नव्हतं. दोन हजार चोवीसला तुम्ही पुन्हा एकदा Hindutva सोडून संघाला नाराज करून हळूहळू करत करत Narendra Modi हे सबका साथ सबका विकास या नाऱ्याला घेऊन पुन्हा एकदा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान उतरलेले होते आणि त्याची फळं ही लोकसभेच्या निवडणुकीच्या परिणामात बी जे पीला भोगावी लागलेली होती. आणि आज चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार या, या दोघांच्या खांद्यावर सरकार टिकवावं लागलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा महाराष्ट्र, हरियाणा आणि दिल्ली या तिन्ही विधानसभेच्या निवडणुकीत जेव्हा पुन्हा एकदा Hindutva चा विचार एक प्रबळ केला, त्याचा झेंडा पुन्हा एकदा आपल्या खांद्यावर घेतला, तेव्हा Devendra Fadnavis असतील, हरियाणात नवाब सिंग सैनी असतील आणि दिल्लीत Narendra Modi असतील, या तिघांच्या चेहऱ्यांवर हिंदूंनी भरभरून मतं दिली. का दिली? कारण तुम्ही पुन्हा एकदा Hindutva वर आलात. त्यामुळे मी म्हणतो की जोपर्यंत योगी आदित्यनाथ यांच्या हातात बी जे पीची संपूर्ण सूत्र येत नाहीत तोपर्यंत बी जे पी हा राष्ट्रवादी विचारधारेचा पक्ष आहे. देशाच्या भल्यासाठी हा पक्ष काम करणार आणि करत राहणार. Narendra Modi यांच्यावर मला शंका नाही आहे की देशाच्या हितासाठी ते काम करत नाहीत म्हणून, त्यांच्यावर मला पूर्ण विश्वास आहे, ते काम करतात. पण हिंदूंच्या भल्यांसाठी हिंदूंचं काही काम करावं अशा प्रकारचं कोणतंही एक विचार मला अद्यापही बी जे पीमध्ये होताना दिसत नाही. जोपर्यंत या पक्षाची सूत्र योगी आदित्यनाथ यांच्या हातात येत नाहीत तोपर्यंत या अशा प्रकारची Saugat e Modi या किट वाटल्या जातील. कारण वारंवार तुम्हाला त्या मुस्लिम समाजाने दगा दिलेला आहे, तुमच्या योजनांचा फायदा घेतला, तुमच्या पक्षाचं नाव मलिन करण्यात तो समाजच सगळ्यात अग्रस्थानी आहे. दुसऱ्या बाजूला मी तुम्हाला उदाहरण देतो, ख्रिश्चन समुदाय दोन हजार चौदाला त्यांच्या जर मतांचं जर टक्केवारी बघाल तर बी जे पीला जवळजवळ साठ टक्के ख्रिश्चन लोकांनी मतं दिलेली होती. दोन हजार एकोणीसला ती अकरा टक्के झाली, दोन हजार चोवीसला ती अठ्ठावीस टक्के झाली. मग तुम्ही ख्रिश्चनांसाठी किंवा जैनसाठी किंवा शीख लोकांसाठी अशा प्रकारची कधी सौगात, अशी किट कधी काढली नाही. फक्त मुसलमानांसाठीच तुम्हाला अशा प्रकारचा पोळका का येत असतो मला कळत नाही.
जेव्हा तुम्हाला फटका बसतो, जेव्हा तुम्हाला चटका बसतो, तेव्हा तुम्ही लगेच अरे आम्ही हिंदुत्ववादी आहोत म्हणून मग प्रचार करायला लागता आणि दोन चार निवडणुका जिंकल्या की पुन्हा एकदा तुमची सौगात ही वरती येत असते. यामागचं कारण काय आहे आणि कोण आहे तुमचा हा नेता किंवा कोण आहे तुमचा हा एक आखणी करणारा या असल्या नियोजनांची? त्याला बुद्धी आहे की नाही मला वाट कळत नाहीये. कारण Narendra Modi आणि Amit Shah इतके चाणाक्ष नेता एकच चूक वारंवार करू शकतात याच्यावर मला विश्वास बसत नाही. दोन हजार चोवीसच्या लोकसभेत तुम्ही ही चूक करून बसला आहात, याची मोठी एक चुकीचं फळ जे आहे तुम्हाला भेटलेलं आहे. तुम्ही बहुमत गमावलं आहे आपलं आणि त्याच्यानंतरच बहुमत गमावल्यावर तुम्ही वक्फ बिलसारखे मुद्दे वरती आले, संभलसारखे जे हरिहर मंदिर आहे त्याचा मुद्दा वरती आणला आणि आता तुम्ही हे सौगाते देत फिरलाय फिरताय, सौगात देणार आहात तुम्ही आता. हे सरळ सरळ हिंदूंच्या तोंडावर मुतल्या मुतल्यासारखं आहे मित्रांनो. याचा दुसरा कोणताही अर्थ मला लावता येत नाही आहे, कारण ह्याला काय लॉजिक लावावं. आता मोदींचे अंधभक्त माझ्यासमोर येऊन म्हणतील की हे मास्टर स्ट्रोक आहे, ह्याच्यात फार एक लांबची आखणी बी जे पीने केली आहे, पण ह्याच्यात काहीही लांबची आखणी नाही आहे, मी लिहून देतो तुम्हाला. या असल्या डाळ, तांदूळ, साखर हे खजूर घेऊन मुस्लिम जर मतं देणार असते तर आतापर्यंत जवळजवळ पन्नास टक्के मुस्लिम समुदायाने बी जे पीला मतं द्यायला पाहिजे होती, कारण त्यांच्या गावांपर्यंत रस्ते, राशन, घरं हे बी जे पीनेच पोचवलेले आहेत. आजपर्यंत काँग्रेस असेल, ओवेसी असेल, यासारख्या पक्षांनी तुम्हाला काहीही दिलेलं नाही आहे, तरीसुद्धा हे मुस्लिम लोक त्यांनाच मतं देतात. का देतात? कारण त्यांना मोदीची कबर खोदायची आहे आणि ज्या व्यक्तीची, ज्या समुदायाला कबर खोदायची आहे तोच व्यक्ती त्यांना सौगात देतोय. याचं काय लॉजिक लावावं तुम्हीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण हे माझ्या बुद्धीच्या परे आहे. कारण मी अंधभक्त नाही आहे, मी त्या पार्टीचा समर्थक जरी असलो तरी त्यांच्या कामांचा समर्थक आहे. ते जर चुकीचे काम करत असतील तर त्यांच्यावर टीका करण्याचा अधिकारसुद्धा एक पत्रकार म्हणून, एक मतदार म्हणून मला पूर्णपणे आहे आणि मी तेच हे व्हिडिओ बनवून केलेलं आहे. आता अनेक लोक नाराज होतील किंवा त्यांना वाईट वाटेल, यातलं मला काहीही विशेष वाटत नाही. अनेक लोक अंधभक्त त्यांना व्हायचं असेल तर वा, मोदींचं पूर्ण समर्थन करा, पण अशा सौगात जर मोदी देणार असतील तर त्यांचं समर्थन मी तरी करणार नाही. असो मित्रांनो, याबद्दल तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.